आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पत्रकारांवर वेगवेगळे आरोप प्रत्यारोप, राजकीय षडयंत्र करून राजकीय दबाव आणून पत्रकारांना वेठीस धरण्याचा प्रयत्न होत आहे. पत्रकारांवर अनेक हल्ले होत आहेत. अशा परिस्थितीत महाराष्ट्रात असलेल्या विविध पत्रकार संघटनांनी संघटित होऊन त्या पत्रकारांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याची गरज आहे. शासनाने पत्रकार संरक्षण कायदा सुद्धा केलेला आहे, मात्र अधिकारी वर्गाकडून त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. कारण अनेक वेळा राजकीय हस्तक्षेप सुद्धा होत असल्याने अधिकारी वर्ग पाहिजे तशी कारवाई करत नाही. त्यामुळे ज्या जिल्ह्यात किंवा ज्या तालुक्यात ज्या ज्या विविध संघटना असतील त्यांनी आपापल्या संघटना किंवा संघटनेचे पद बाजूला ठेवून एखाद्या पत्रकारावर जर अन्याय झाला तर त्या पत्रकाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याची गरज आजच्या काळात निर्माण झाली आहे. या संदर्भात मेहकर शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्ञानदेव मानवतकर यांनी व्यवस्थितपणे मांडणी करून पत्रकारांना आवाहन केलं आहे.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आपल्यासोबत आहेत मेहकर शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्ञानदेव मानवतकर सर. एक पत्रकार क्षेत्रामध्ये त्यांचं एक चांगलं काम आहे. पुण्यनगरी पेपरचं काम करतात ते आणि सर्व राजकीय लोकांशी मिळून मिसळून शेवटच्या घटकापर्यंत असलेल्या बातम्या, गोरगरिबांना न्याय देण्याच्या बातम्या आणि एक सकारात्मक विचार घेऊन त्यांची पत्रकारिता गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे. महाराष्ट्रामध्ये पत्रकारितावर अलीकडच्या काही काळामध्ये हल्ले होणे, राजकीय षडयंत्र रचणे, पत्रकाराला दबावाखाली टाकणे असे अनेक प्रकार घडत आहेत. शासनाने पत्रकारांच्या बाजूने कायदासुद्धा केलेला आहे, मात्र त्याची अंमलबजावणी पाहिजे त्या प्रमाणात ठोस होत नाही. पत्रकारावर जाणीवपूर्वक काहीतरी आरोप प्रत्यारोप करून त्याच्या लेखणीला दाबण्याचा प्रयत्न करण्यात येतो. आपण मानवतकर सर सोबत काही गोष्टी पत्रकारितेबद्दल बोलूया. गुरुजी नमस्कार.
नमस्कार.
मी शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत आणि अनेक वर्षापासून स्थानिक लेवलला तुम्ही राहता मेहकरला. सर्व पत्रकारांशी, राजकीय लोकांशी, समाजातील विविध घटकाशी तुमचे चांगले संबंध येतात. अलीकडच्या काळामध्ये पत्रकारावर एक हल्ले, दबावतंत्र किंवा असं एक दहशतीचं वातावरण असं अनेक ठिकाणी आपण वेळोवेळी ऐकत आलो. तर सरकारनं जे कायदा केलेला आहे त्याची अंमलबजावणी व्यवस्थित होताना दिसत नाही. त्याच्यामध्ये पत्रकार संघटनेने काही पुढाकार घ्यायला पाहिजे का शासनानंच काही गोष्टीचा अंमलबजावणी करण्यासाठी पाठपुरावा करायला पाहिजे?
गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारांच्या भूमिकेवर लोक वेगवेगळ्या प्रकारचे भाष्य करत आहेत. मात्र 1947च्या अगोदर म्हणजे देश स्वतंत्र होण्याच्या पूर्वी पत्रकारितेचा जन्म झाला आणि बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 डिसेंबर 1832 साली दर्पण वर्तमानपत्र सुरू केलं आणि तेव्हापासून वर्तमानपत्राची वाटचाल ही सुरू झालेली आहे. त्याही अगोदर भित्तीपत्रकं किंवा हस्तलिखित हे पत्रक वर्तमानपत्राचं काम करत असत. त्यावेळेस प्रिंटिंग मशीन ह्या उपलब्ध नव्हत्या, मात्र हातानं पत्रकं लिहून ते भिंतीवर चिकटून आपल्या ज्या भावना आहेत किंवा आपल्याला जे लोकांना संदेश द्यायचा आहे, लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या त्या समस्या मांडल्या जायच्या. नंतरच्या काळामध्ये आम्ही शालेय जीवनामध्ये ज्यावेळेस लोणार भागामध्ये राहत होतो त्यावेळेस अवचार गुरुजी हे एका फळ्यावर बातमीपत्र लिहित असत. म्हणजे लोकांना आपल्याला माहिती मिळाली पाहिजे आणि माहितीचा जो स्रोत आहे तो माहितीचा स्रोत हा वर्तमानपत्र आहे आणि म्हणून अत्यंत अत्यंत आवश्यक आपल्या जीवनाचा जो अविभाज्य घटक आहे तो वर्तमानपत्र आहे. आता अलीकडच्या काळामध्ये इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आलेला आहे आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि प्रिंट मीडिया दोन्हीही मीडियांचे जे काही पत्रकार आहेत किंवा संस्था आहेत या दोन्हीही मीडियाच्या लोकांवर हल्ले होत आहेत आणि त्यांना हानी पोहोचवल्या जात आहे, संस्थांना हानी पोहोचवल्या जाते, त्यांचं साहित्य साधनं जी आहेत त्यांना हानी पोहोचवल्या जात आहे आणि हे अनेक वर्षापासून सुरू आहे. याला कुठेतरी प्रतिबंध घालण्यात यावा आणि पत्रकारांनी सुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून आवाज उठवलेला आहे. शासनाच्या कानापर्यंत हा आवाज पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि तेव्हा कुठेतरी युतीचं शासन ज्यावेळेस आलं किंवा मोदींचं सरकार जे आलं, मोदीच्या सरकारने मात्र त्याची दखल घेतली आणि 8 नोव्हेंबर 2019चा जो अध्यादेश निघाला किंवा GR निघाला आणि त्या कायद्यानुसार कायदा झाला, त्या कायद्यानुसार पत्रकार संरक्षण कायदा म्हणून तो अंमलात आला. हा कायदा काय सांगतो तर जो या मीडियामध्ये काम करताना आपलं कर्तव्य बजावत असताना त्यांच्यावर, त्यांच्या शरीराला, त्यांच्या साहित्याला कुठे हानी पोहोचवल्या जात असेल तर त्यांच्या जीविताला कुठेतरी धोका पोहोचत असेल किंवा हानी पोहोचवल्या जात असेल किंवा त्या संस्था ज्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या त्या संस्थेच्या कार्यालयाला कुठे नासधूस होत असेल किंवा हानी पोहोचवल्या जात असेल तर याला प्रतिबंध घालण्यासाठी, याला संरक्षण देण्यासाठी हा कायदा 8 नोव्हेंबर 2000 19 साली सुरू केला आणि 2017मध्ये याचा मला वाटते ठराव पारित झाला आणि 2019ला तो कायदा अंमलात आला गेला. मात्र अजूनही सुद्धा असंघटित पत्रकार जर असतील तर असंघटित कुठलाही व्यक्ती असो किंवा कुठलाही समाज असो, असंघटित असेल तर त्या असंघटित समाजावर, व्यक्तीवर मात्र हल्ले आणि अन्याय होतच राहतो आहे. आपल्या हातामध्ये लेखणी आहे, आपण लोकांचं भलंही करू शकतो आणि लोकांचं नुकसानही आपल्या हातानं होऊ शकतं. एखाद्याचं राजकीय जे अस्तित्व आहे ते राजकीय अस्तित्वसुद्धा आपल्या लेखणीमुळे पणाला लागू शकतं किंवा एखाद्याचं राजकीय अस्तित्वसुद्धा आपण निर्माण करू शकतो. तर त्यासाठी आपलं वर्तमानपत्र फार महत्त्वाचं आहे. अनेक प्रकारचे अन्याय आणि अत्याचार ही आपल्या पत्रकारावर झाले, धमक्या येतात, दबावतंत्र वापरलं जाते, कधी काळी अंगावर ज्वालाग्रही पदार्थसुद्धा टाकून त्याला पेटवून दिल्या जातं किंवा त्याला बांधून मारझोडसुद्धा होते आणि त्याच्या हातातला माईक, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल तर हातातला माईक हिसकावून फेकून दिला जातो, कॅमेऱ्याची तोडफोड होते. अशा प्रकारचे नुकसान हे पत्रकारांना आतापर्यंत पोहोचले गेलेले आहेत. परंतु आपण आपल्या संघटनांच्या माध्यमातून जर आपण एकीनं त्याचा पाठपुरावा केला आणि घडलेला जो प्रसंग आहे त्याच्यासाठी आपण न्याय मागण्यासाठी एकत्र झालो तर असे हल्ले कमी झाल्याशिवाय राहणार नाहीत.
शहरामधले जे पत्रकार बांधव आहेत, म्हणजे हर एक शहरामधले, महाराष्ट्रातल्या शहरामध्ये ते बातमी लिहित असताना कुठं विरोध झाला, काय झालं तर त्यांच्या पाठीमागं एक शहराची पत्रकार लोक असतात, पत्रकार संघटना असते. पण ग्रामीण भागात एखादा पत्रकार जर बातमी लिहायला गेला, गाव लहान असते, गटातटाचं राजकारण असते गावामध्ये, त्या भागातला पत्रकार जर एखादी बातमी लिहायला गेला तर त्याच्यावर दबाव येतो आणि त्यावेळेस जे शहराचे पत्रकार असतील किंवा जिल्ह्याचे पत्रकार असतील त्या पत्रकाराला पाहिजे तसा सहकार्य किंवा पाठिंबा देत नाही, त्यामुळे त्याची हिंमत खचल्या जाते आणि तो पत्रकारितेपासून दूर जातो. यामध्ये काय करायला पाहिजे?
वास्तविकता मांडणं हे आपलं कर्तव्य आहे. वास्तवाचा इस्तव हातावर घेऊन लिहिण्याची कला ही आपल्यामध्ये असायला पाहिजे. परंतु आपले पत्रकार मंडळी जी आहे किंवा आपले पत्रकार बांधव आहेत, आपला शब्दाचा प्रयोग जो आहे तो शब्दांचा प्रयोग जर व्यवस्थित आपण केला आणि वास्तव मांडताना शब्द फार महत्त्वाचे आहेत, कारण शब्द हे दुधारी तलवार आहेत, ते कधी कधी आपल्यावर उलटतात आणि हे समोरच्यावर वार सुद्धा केला जातो. आपल्याला जे मांडायचं असतं ते मांडताना आपण शब्दांचा व्यवस्थित उपयोग वापर करून जर ती बातमी जर लिहिली आणि ते जर मांडलं तर लोकांना ते बोचेल, परंतु एखाद्या शब्दांना जर समजा तो समोरचा माणूस दुखावला जात असेल तर मग अशा वेळी काय होतं की त्याच्यामधला जो व्यक्ती आहे, कारण त्याच्या पहिलेच त्याच्या मनामध्ये याच्या विषयी खदखद निर्माण झालेली असते, म्हणून आपणही शब्दांचा जो उपयोग आहे तो थोडासा जपून केला पाहिजे. ग्रामीण भागामध्ये पत्रकारिता करणं म्हणजे अग्निदिव्य आहे, कारण घरावर घर असतं, गाव छोटं असतं, माणसं सर्व ओळखीची असतात आणि जर समजा एखादा मग नाली असेल, रस्ता असेल, कामं बोगस होतात, ठेकेदार सुद्धा जवळचेच असतात किंवा ठेकेदार घरातच असतात आणि म्हणून मग त्या कामामध्ये जर खोट काढली तर ती खोट ही काढून आपल्यालाच दुखवण्याचं काम या माणसानं केलेलं आहे, आपल्या कामामध्ये व्यत्यय आणलेला आहे असं त्याला वाटते आहे. आणि मग यानं जर समजा आपण याला आता यावेळेस काही म्हणजे धाक नाही दाखवला तर पुढे चालून हा आपलं काळं बेरं जे आहे तो पुन्हा काढल्याशिवाय राहत नाही. म्हणून त्याच्यावर दबाव तंत्राचा उपयोग केला जातो किंवा वेळ प्रसंगी त्याला मारझोड पण केले जाते. अशा वेळी जर खऱ्या अर्थानं त्या पत्रकारानं त्या ठिकाणी त्या गावावर होणारा जो अन्याय आहे ते दूर करण्यासाठी आपल्या लेखणीचा उपयोग केला असेल, खऱ्या अर्थानं तिच्यात तथ्य असेल, त्यानं समाजाची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला असेल आणि त्या माध्यमातून त्याच्यावर जो अन्याय झाला असेल किंवा हल्ला झाला असेल तर खरंच आपण सर्व पत्रकारांनी त्याच्या मदतीला धावून जाऊन त्याला मदत करून त्याला न्याय मिळवून देण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे असं मला वाटते.
पत्रकारिता करत असताना जात, धर्म, पंथ, गरीब, श्रीमंत असा काही नसतो. एक शिक्षण महत्त्वाचं पत्रकारितेसाठी, ग्रामीण पातळीवरचा एक अनुभव, राजकारणातील समाजातील घडामोडीची माहिती ह्या गोष्टी शक्यतोवर असल्या पाहिजेत. मात्र संघटना पत्रकाराच्या एक तालुका असो किंवा शहर असो, दोन संघटना आवश्यक असतात एक तालुका म्हटल्यानंतर. पण एका एका तालुक्यात 6, 6, 7, 7, 8, 8 संघटना तयार होत आहेत. मग हे संघटना विस्कळीत होत आहे की पत्रकारात पत्रकाराला मागे खेचण्याचा प्रयत्न करीत आहेत? जर अशा गोष्टी होत असतील तर बाकीचे अधिकारी वर्ग आपल्याला साथ कसे देतील? आपल्याला म्हणजे मी सुद्धा पत्रकार, तुम्ही सुद्धा पत्रकार, आपल्यामध्ये जर एकोबा नसला तर बाकीचे अधिकारी वर्ग आपल्या पत्रकाराला साथ देणारच नाही. यासाठी संघटनेनं काय करायला पाहिजे? या वेगवेगळ्या संघटना महाराष्ट्रामध्ये कामं करतात, महाराष्ट्र लेवलला कामं वेगवेगळ्या संघटना कामं करतात, त्यानं काय करायला पाहिजे? वेगवेगळे कार्यक्रम होतात जिल्हास्तरीय, पत्रकारांचे मेळावे होतात, मोठमोठे कार्यक्रम होतात. तर ग्रामीण पातळीवर किंवा एक छोट्याशा गावावर असणाऱ्या पत्रकाराचा एक उत्साह तिथं राहत नाही, कारण त्याला त्यावेळेस त्याच्या पाठीमागं कोण राहत नाही. मग या संघटनेचा आणि या शासनानं जे सुरू केला कायदा, याचा फायदा काय?
जोपर्यंत आपण आपल्यावर होणारा जो अन्याय आहे तो अन्याय तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाहीत किंवा आपण संघटित होऊन त्याला वाचा फोडू शकत नाही, तिथपर्यंत आपण जाऊ शकत नाही. एखादा अन्याय झाला तर तो पोलीस स्टेशनपर्यंत तो माणूस पोचूच शकत नाही. त्याला जर पाठबळ असेल तर तो तिथपर्यंत जाऊन तो तक्रार त्याची नोंद करू शकतो. आता मी दुसरा प्रश्न असा केला की संघटना भरपूर झालेल्या आहेत. काय असतं की समाज पातळीवर वेगवेगळ्या संघटना आहेत, पक्षातून पक्ष निर्माण होतो, हे त्याचंच तर द्योतक आहे. प्रत्येकाला आपण लिडरशिप करावी असं प्रत्येकाला वाटते आहे आणि विचार जर जुळला नाही तर मग त्याच्यामधून ती भूमिका वेगळी संघटना निर्माण करण्याची भूमिका निर्माण होते आहे. परंतु ह्याच्यामुळं काय होतंय, फुटीरता जर आपल्यामध्ये असेल तर याचा जे समाजकंटक आहेत ते समाजकंटक याचा निश्चितच फायदा घेतील आणि डिव्हाइड रूल जो आहे तो डिव्हाइड रूल वापरून ते आपल्यावर अन्याय करून आपली पत्रकारिता ही दाबण्याचा प्रयत्न करतील, आपल्या लेखणीची धार बोथट करण्याचाच प्रयत्न ते करतील. आणि म्हणून आपण जरी वेगवेगळ्या संघटना असतील परंतु जेव्हा एखाद्या पत्रकारावर अन्याय होतो तेव्हा मात्र आपण आपल्या वेगवेगळ्या संघटनेचे पदं सोडून आपण एक पत्रकार आहोत, त्या पत्रकारासाठी आपल्याला एकत्र यायचं ही भूमिका प्रत्येकानं घेऊन त्याला न्याय मिळवून देण्याची भूमिका आपली असायला पाहिजे. सर्व संघटना त्या ठिकाणी एक झाल्या पाहिजे, मी या मताचा आहे.
तो ते ज्ञानदेव मानवतकर सर आपल्यासोबत, एक पुण्यनगरीचे पत्रकार, शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि एक महाराष्ट्रातील पत्रकारिता, मेहकरची पत्रकारिता आणि एक ग्रामीण भागातील पत्रकारिता, वेगवेगळ्या विषयावर त्यांनी आपलं एक मत मांडलं. संघटना किती असो, संघटना असायलाच पाहिजे, संघटना वाढायलाच पाहिजेत असं त्याचं मत आहे. मात्र एखाद्या पत्रकारावर जर अन्याय झाला तर तो कोणत्या पेपरचा आहे, लहान आहे किंवा मोठा आहे किंवा साप्ताहिक आहे किंवा दैनिक आहे, हे न पाहता सर्व संघटने पदं बाजूला ठेवून एक संघटित होऊन त्या पत्रकाराच्या पाठीमागं जर उभं राहिलं तर महाराष्ट्रामध्ये पत्रकारावर होणारे हल्ले अतिशय कमी होतील किंवा कोणाचीही पत्रकाराला हात लावण्याची, बोलण्याची हिंमत होणार नाही. त्यासाठी त्यांनी महाराष्ट्रातील व तालुक्यातील सर्व पत्रकार संघटनेला एकजूट राहून एकमेकांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.